मला थोडी माहित होतं असे म्हणाल म्हणून.
अहो, रडू नको ना.
मी मैत्री म्हणून आली होती तुमच्या इथं.
अहो, रडू नको ना, गंमत केली ना आम्ही.
लोकांच्या मनासारखं झालं आणि तुम्ही तुमच्या पोटातलं काढलं ना, तोंडात जे होतं ते.
अहो बिचार, गंमत केली ना गंमत. म्या सहज म्हटलं, म्या म्हटलं आता हिचं ते याचं सुरू आहे, शिक्षणाचं सुरू आहे, जॉबचं सुरू आहे. नाही तर मी आता तुला स्वतःहून म्हटलं होतं ना की आपण हे 31st करू. मावशीने म्हणलं रडू नको म्हणा. मनीषा कधी जाते काय माहीत.
जातो ना, एवढी गडबड होऊन राहिली काय जायची?
अहो माय, तू अतीच आहेस काय?
मग मी सर्व ऐकून राहिली, तुम्हाला काय वाटते मी बहिरी थोडी आहे कानानं?
अहो, व्हिडिओ बंद कर, मला माहितीच नसते अति.
जातो ना, एवढी गडबड होऊन राहिली काय जायची?
माय, तू अतीच आहेस काय? तू तर म्हणलंस मी टेरेसवर चालली.
तुम्हाला सर्व ऐकून राहिली मी, पागल समजता का तुम्ही मला? जातो ना मी.
बंद कर तो व्हिडिओ, मला माहीतच नव्हतं चालू आहे म्हणून.
नाही, बंद काही नाही, चालू राहू दे. माहीत तर पडते म्हणजे माझ्या पाठीमागं काय बोलताय तर तुम्ही.
अहो, गंमत केली म्या.
माहीत आहे मला किती गंमत करून राहिले तर, सर्व समजून राहिलं मला.
गंमत करू राहिले.
आम्हाला काय तू या भार होणार आहे, तू तर चांगली कामं धंदे सगळं करू. सहज विचारलं म्या, तू कधी जाणार आहेस म्हणून.
मला सर्व समजते, तुम्ही मला पागल नको समजा.
चालू करून देऊ. हिरो बसला, हिरो बसला.
जातो ना मी आता, आजच्या दिवस थांबतो फक्त, मग चाललीच मी उद्या.
अहो, गंमत केली ना, एवढं काय तुला राग येऊन आला?
गंमतही समजते मला.
बंदी सिरियस घेऊन घेतलं, त्या सांगा गेले समजून जरासं. अ गणेशजी,
ते काय समजावलं सांगता.
तुमच्या बहिणीने समजून सांगा जरासं.
तुझ्या काय तकलीफ आहे तिची?
अहो, म्या तिने गंमत म्हटलं फक्त. मला म्हटलं कधी जाते बा, आता मला माहिती नव्हतं. हिनं काय मला म्हटलं, मी म्हणे ताई वर चालली म्हणे व्हिडिओ एडिट करायला म्हणे, मला काय माहिती अर्धीच बसेल आहे म्हणून.
बरं झालं ना खालीच बसली होती मी, माहीत तर पडलं माझ्या पाठीमागं काय बोलता तर.
अहो, गंमत केली बा बाई, गंमत केली, सॉरी.
माहीत आहे मला गंमत.
एवढा काय राग आला पण तुले?
राग कायचा, मला माहीत तर पडलं पण माझ्या पाठीमागं काय काय बोलता, म्हणजे याचा अर्थ आता विचार करायला लागेल मला याच्या पहिले इथं.
तुला पाहिलं.
अहो बिचार, गंमत केली ना.
अशी गंमत असते का कधी कधी?
आता दंडवत घालू का त्या समोर?
काही नको मला, जातोच मी आता. मी माझ्या पुरतं कामं केले बरोबर, जातो मी. तुम्ही म्हणत असाल तर मी आता तयारी करतो आणि आता निघून जातो.
ओ my, तयारी बियारी नको करू, 2 दिवस अजून राहून जाय. पण असं रागात नको जाऊ आमच्या घरून तू. स्माइली स्माइल जाय. पहिलीच लोक म्हणतात मनीषाचे आणि तुमचे कधी भांडणं होतात.
मग तर ते झालं ना, त्यांच्या मनासारखं झालं ना.
बाबा, तर मग तुला समजून घ्यायला पाहिजे. गंमत असू शकते, काही असू शकते.
गंमत त्याची गंमत, गंमत असं थोडी गंमत माणूस तोंडावर करत असते, पाठीमागं करते काय? म्हणजे मी वर गेली बा आणि त्याच्यानंतर गंमत, हे कोणती गंमत आहे?
सांगा ना म्हणजे समजावून.
काही नको सांगा ते.
हे माणूस तर काहीच कामाचा नाही.
हो ना, गंमत राहते ना, पण गंमत पाठीमागं राहत असते काय? गंमत तोंडावर राहत असते. वर वर गेली काय पाहिलं ना बरोबर.
गंमत केली.
सांग माहिती मावशी मला गंमत केली म्हणा, सॉरी.
सॉरी म्हणा, कसा दिसतो म्हणा मी.
जातोच ना मी आता, लय दिवस झाले ना आली ना.
मला थोडी माहित होतं असे म्हणाल म्हणून.
ओ, रडू नको ना.
मी मैत्री म्हणून आली होती तुमच्या इथं.
अहो, रडू नको ना, गंमत केली ना आम्ही.
लोकांच्या मनासारखं झालं आणि तुम्ही तुमच्या पोटातलं काढलं ना, तोंडात जे होतं ते.
अहो बिचार, गंमत केली ना गंमत. म्या सहज म्हटलं, म्या म्हटलं आता हिचं ते याचं सुरू आहे, शिक्षणाचं सुरू आहे, जॉबचं सुरू आहे. नाही तर मी आता तुला स्वतःहून म्हटलं होतं ना की आपण हे 31st करू. मावशीने म्हणलं रडू नको म्हणा.
जरी शेवटी मी म्हणतच असतो मैत्रीत मला धोका भेटते, शेवटी भेटला. हेही तसंच झालं शेवटी.
वा. गण्याची तिला समजायला काय ते बॅगा उचलून आले तुम्ही, तुला समजून घ्यायला का काय सुरू आहे म्हणून? येतं का 2 मिनिटं?
याच्यानंतर मला विचार करायला लागत, तुम्ही जसं म्हणता ना मैत्रीत विचार करायला लागत. आता मी असं वाटलं चला बा देवासारखी भेटली मैत्रीण.
अहो गंमत केली ना, गंमत केली हो बाई, गंमत केली माय. सॉरी सॉरी सॉरी. कान पकडतो, उठबशा काढतो, अजून काय काय करू? काय मावशी रडून आली तुझ्या ना. माय, मी धोका नाही देत तुले, टेन्शन घेऊ नको. मी तुझ्या लग्नात येतो, कुरळ काढीन बनतो. आम्ही तर चांगले स्वप्न पाहून आलो तुझे. आम्ही काय तुला हे करा नाही, आता तुला पाठवतच नाही मी, अतिश ठेव.
ते स्टँड तुटलं.
मी आता इथंच ठेवून घेतो तुले बाबा, म्हणत बी नाही तुले वाटीन तेवढा तेवढा दिवस राह. सहज म्हटलं मी, सहज असं तोंडातून निघून गेलं का. मला काय सिरियसली म्हणायचं होतं काय तू कधी जातं म्हणून? ते आता माझी चांगली तब्येत खराब होती, मग दिवसभर काय आराम दिलं, गरम गरम जेवण केलं, स्वराले स्वराले असे मस्तपैकी सकाळी शाळेत पाठवलं. मी काय अशी करणार आहे? मैत्री दगाबाजी कधीच करत नाही.
माझ्यासोबत नेहमीच असं होते.
अहो बाई, गंमत केली हो बाई, गंमत केली. उठबशा काढतो लागेल तर उठबशा काढतो ना. आ उठबशा काढू काय
अरे अरे अरे, हात बोट करा.
मग? सॉरी बोलतो बा. हे पाय, दंडवत घालतो आता, दंडवत घालतो आता. हिच्या समोर मी लय लढून आली, हे दंडवत घालतो आता. मला सांगा, मला असं नॉर्मली म्हटलं मी, मला असं काहीच म्हणायचं नव्हतं बरं. असं सहज आपण बोलता बोलता बोल. रडू नको. सॉरी सॉरी मा पिल्लू, सॉरी. गण्याची काय येऊन समजा आता 2-3 दिवस तिच्या हातचं गरम गरम खाल्लं, समजायची वेळ आली तर तिकडे जाऊन पाहून आले.
तुला काय बोलायचं ते काम?
सांगा ना, तुम्ही गंमत केली होती म्हणून.
जाऊ दे म्हणा मावशी, सॉरी.
मग तुम्ही सांगा ना, तुम्ही गंमत केली होती म्हणून. हो, खरंच लढलो, हर्ट झालं माझ्या लेकराला. सॉरी सॉरी, आता नाही करणार असं. Sorry sorry. की तूही माझ्यासोबत प्रँक करून आली आहे?
नाही.
आ, प्रँक करून आली काय? नाही ना? सॉरी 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 बेटा. तेव्हा मावशीचा काढतो का फोटो? हा, मावशीने म्हणा, मावशी सॉरी, मम्मानं गंमत केली म्हणा. माय असं नको करू, पहिलेच तर लोक टपेल आहे. तू आणि मै मैत्री कधी जुटते, तू आणि मै भांडण कधी येते, त्याच्यात तू माझ्यासोबत भांडण करशील तर कसं होईल माझ्यासोबत? लोक म्हणतील तुला म्या धोका दिला, माझ्याजवळ कोणीच टेकत नाही. असं नको करू बाई, मी धोका कधी देत नाही. आता तुला तेव्हाच सोडीन मी जेव्हा तुझ्या लग्न होईन तेव्हा, तोपर्यंत नाही सोडत. त्या नवऱ्याच्याच घरीच गेल्यावर सोडीन मी तुले. फक्त कॉल मेसेज करत जा मग आपण, तोपर्यंत नाही सोडत. टेन्शन नको घेऊ. हे काय करतो याच आहे, कधी ये. आमच्या मनात तसं असतं तर आम्ही तुला येऊ दिलं असतं काय?
खरंच लढून राहिली.
सिरियस झाली ती. लढू नको, उठ उठ. रील घेव तिची, एक रील घेव लढताना चांगली. मनीषा जाता म्हणून बघा म्हणा किती रडत. झालं ना आता? हा.
हसून आली आता. एवढी तर सासरी जाताना नाही रडशील नाही? रडशील काय सासरी जाताना? माय लेकरू खरंच लढलं बाई. आता मला दिवसभर चांगलं वाटेल नाही. मायाच्यानं मनीषा रडली, मायाच्यानं मनीषा रडली. त्या भाऊ तुला समजायला नाही आला, पाहिलं काय? भाऊ म्हणते तुझ्याच्यानं लढली, तूच पाहिजे बस म्हणते काय तर. नाही हो माय, आमच्या मनात असं काहीच नाही. आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तू महिनाभर राय, 2 महिने राय की एक वर्ष आमच्यासोबत राय, आम्ही तुला काहीच म्हणत नाही. काय दोन लेकरं आहे अजून तिसरं लेकरू काय आहे तिच्यात, आहे की नाही? आहे ना? मग आम्हाला तर आवडते आमच्यासोबत कोणी राहिलं की. डसते, डसू नको देऊ. चल उठ, आंघोळ कर, चल. एवढा मनावर घेत असतात काय? आपण समोरच्यावर खूप विश्वास दाखवतो आणि हे करतो. मला त्या गोष्टी काढायच्या नाही आहेत, पण तुम्हाला माहिती आहे अजून पुन्हा वाद सुरू होतात. मला आता ना वादापासून दूर राहायचं आहे. तर तिच्यासोबत पण, आणि ती मला नेहमी म्हणते की मोहिनीताई, जर मी तिला आता मध्यंतरी तिचे फोन सुरू होते तर मी तिला 2-3 म्हणजे कॉलच बंद केले होते. इवन गणेशजीसोबत जो प्रकार झाला तो पण मी तिला सांगितला नव्हता, कारण गणेशजीचा ज्या दिवशी हे झाला आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही होतो तर त्या दिवशी तिचा पहिला पेपर होता. तर मी तिला कॉंग्रॅच्युलेशन बोलण्यासाठी सुद्धा मेसेज केला नाही, कॉल केला नाही, कारण म्हणजे बेस्ट ऑफ लक म्हणण्यासाठी. कारण मला माहीत होतं ती विचारणार तुम्ही कुठं आहे, काय आहे. मी म्हटलं की आपलं किती काही म्हटलं मैत्री म्हटलं म्हणजे जरी त्या मैत्रिणीच्या घरच्या घरी प्रॉब्लेम झाला, जी ओरिजिनल मैत्री असते ना तिला काळजी राहते की काय झालं काय. तर मी हिचे पेपर होईपर्यंत तिला ती गोष्ट सांगितलीच नाही की गणेशजीसोबत असं झालं होतं, आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. लावला मी तिला हॉस्पिटलमधून पण फोन, पण मी तिला असं सांगत होते की मी घरीच आहे आणि मी कामात आहे. आणि तिला एकच सांगत होती की तुझे पेपर चालू आहे, तू तुझ्या पेपरवर लक्ष दे, कारण कसं माझं आता सर्व झालेलं आहे. परंतु ती गुड टीचर आहे, गुड कोरिओग्राफर आहे, त्याच्यानंतर म्हणजे सगळं तिचं व्यवस्थित आहे, ॲबकसचे क्लासेस घेते, म्हणजे डान्सर आहे, मेकअप आर्टिस्ट आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की जरी तिच्या घरचे काही म्हणतील नाही, पण असं नको व्हायला की बाबा मोहिनीताईच्या नादी लागू लागूच तू तुझ्या करिअरकडे दुर्लक्ष केलं. म्हणून मग मी तिला रोज एकच सांगत होती की तू अभ्यासाकडे लक्ष दे, पेपर व्यवस्थित सोड. आणि ते पेपर झाल्यानंतर मी तिला सांगितलं की माझ्या घरी असा असा प्रॉब्लेम झाला होता आणि त्याच्यामुळे म्हटलं मी तुला कॉल केला नाही. पण तिने सुद्धा मला तेव्हा समजून घेतलं नाही. तर एखादी असती तिने म्हटलं असतं की माझी आणि यांची एवढी मैत्री असल्यानंतर सुद्धा यांनी मला पेपरसाठी बेस्ट ऑफ केलं नाही. परंतु मला तेवढी आतून गॅरंटी होती की ती मला समजून घेणार जेव्हा मी तिला प्रॉब्लेम सांगणार तेव्हा. तर तेव्हा मला तिने खरंच समजून घेतलं. आणि अशा मैत्रिणी भेटण्यासाठी खरंच खूप म्हणजे खूप नशीब लागते. आणि मी खरंच नशिबान समजते की मला माझी प्रतिभा, त्याच्यानंतर सोनाली जिच्या आता तिने, परंतु ते नेहमी माझ्यासोबत राहतात आणि मोठी क्रिएटर असूनसुद्धा ते जरी मला सोशल मीडियावर सपोर्ट करत नाही, पण माझ्या म्हणजे पर्सनलमध्ये सुद्धा त्यांचा खूप मोठ्या म्हणजे म्हणतो ना सिंहाचा वाटा आहे.
आणि त्याच्यासाठी मी खरंच स्वतःला खूप नशीबवान समजते की माझ्या ते म्हणतो ना आपण, गिनतीचे फ्रेंड्स ठेवा तुमच्याजवळ, पण कसे ठेवा, सुखात आणि दुःखात साथ देणारे. आणि तसेच फ्रेंड्स या 2023मध्ये जाता जाता मला भेटलेले आहेत. तर मनीषा व्हिडिओ करता करता जास्त इमोशनल झाली होती. तुम्हाला तुमचं मत मैत्रीविषयी काय आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. झालं का? आणि आम्ही मैत्री कधीच सोडणार नाही. Bye bye.